नाना पटोलेचं करायचं काय? नाना पटोलेचं करायचं काय? नाना पटोलेचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा.
श्रीराम जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
नाना पटोले, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष यांनी जो काय गोंधळ घातलेला आहे तो निश्चितपणे धिक्कार करण्याच्या लायकीचा आहे. कारण त्यांनी अकोला येथील वाडेगाव या गावामध्ये संत गजानन महाराजांच्या पालखी दर्शनाला गेले. पालखी दर्शन घेऊन येत असताना त्यांचे पाय चिखलानं माखले. अहो, चिखल काय होत नाही का कुठे? आणि चिखल झाला, पाय चिखलानं माखले तरी पाय धुण्याची सोय आहे ना, काही दुसऱ्या कोणी पाय धुतले पाहिजेत? तर यांचे पाय दुसऱ्या एका कार्यकर्त्यानं धुतले म्हणजे हे नाना पटोले कोण आहेत? हे काही साधू संत आहेत का आणखी कोण आहेत? तर नाना पटोले यांनी हे जे पाय धुवून घेतलेले आहेत याच्यावरून लक्षात येतं की नाना पटोलेंची कुठेतरी हुकुमशाही आहे. पण आपण लोकशाहीमध्ये जगतो हे नाना पटोलेंना माहीतच नाही. आणि जरी नेता असला तरी कार्यकर्त्यांच्या जीवावरच निवडणूक लढवायची असते, जिंकायची असते, त्याचा अपमान करायचा नसतो. हे नाना पटोलेला कुणीतरी समजावून सांगण्याची गरज आहे. तर अशा या नाना पटोलेंचा मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी समस्त गडहिंग्लज तालुका यांच्यामार्फत मी धिक्कार करते.
चे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले म्हणजे सरंजामशाहीच वृत्ती दिसते. सरंजामशाही वृत्ती. त्यांनी स्वतःचे पाय, ह्यो कोण साधू संत काय कोण आहे की स्वतःचे पाय एका ओबीसी कार्यकर्त्याकडनं धुवून घेतले आणि नंतर सर्वासर्व करतो, नंतर सर्वासर्व करतो की त्यांनी पाणी ओतलं माझ्या पायावर आणि मी पाय धुवून घेतले असं ते म्हणतात. हे सगळं ही जी वृत्ती आहे ही काँग्रेसची घराणेशाहीची सरंजामशाही वृत्ती आहे. ही सरंजामशाही वृत्ती आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये चालत नाही. एक सर्वसामान्य असा ओबीसी कार्यकर्ता, चहाच्या गाड्यावर चहा विकणारा वडनेरला 3 वेळा पंतप्रधान होऊ शकतो देशाचा. ही आमची राजनीती आहे, ही भाजपची संस्कृती आहे आणि ही काँग्रेसची जी नीच संस्कृती आहे त्या संस्कृतीचा भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा अभियंता सेलचा अध्यक्ष म्हणून मी जाहीर निषेध करतो.
भारत हा सर्वात मोठा लोकशाही असणारा देश आहे आणि ह्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये असे कृत्य काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाकडून होतो हे आम्हाला मान्य नाही आणि त्या भाजप परिवारतर्फे आम्ही त्याचा निषेध करतो. आणि सामान्य कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेणे हे कितपत योग्य आहे हे आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी ओळखून पुढील कार्य करावीत आणि आम्ही ह्या सगळ्या भाजप परिवारातर्फे आम्ही ह्या कृत्याचा निषेध करतो.